नमस्कार मित्रांनो, मी Dr Tushar Mhapankar, ENT surgeon. माझ्या प्रत्येक OPDमध्ये प्रत्येक दिवशी जवळजवळ दररोज कोणी ना कोणीतरी मला मळाविषयी एक प्रश्न विचारतो, कानातल्या मळाविषयी. त्यामुळे प्रत्येकाच्या मनात शंका कुशंका प्रश्न असतात. तर आज आपण त्या त्या सर्व प्रश्नांचं निरसन करणार आहोत. चला तर आपण बघू काय असतं की आपला कान जो आहे, हा कान ॲक्च्युली या प्रकारचा असतो. असा हा कान आहे, बाहेरची पाळी, हा इकडनं इथे स्किन चालू होते, ह्याला आपण बाह्यकर्ण म्हणतो. आणि हा इथे एक पडदा असतो. ही जी त्वचा असते, ही त्वचा बरोबर इथे संपते. जी त्वचा म्हणजे आपल्याला ही इथे दिसते का जी कानाला असते, तीच त्वचा इकडनं आत जाते आणि ती त्वचा आतून इथून पूर्णपणे एवढ्यापर्यंत आच्छादन करते आणि ती इथे संपते पडद्यापर्यंत. ही जी त्वचा असते, हा जो कान असतो, हा कान का दोन भागात विभागला असतो. एक म्हणजे हा इथे हाडावर, हे हाड आहे आणि हे इथे मांस आहे, तर हे एक मांसावरती आणि इथे हाडावरती. ही जी स्किन असते ही एवढ्यापर्यंत, तर ती स्किन म्हणजे इथे का मांसापर्यंत जी स्किन आहे का जी त्वचा आहे ती आपल्या एक्झॅक्टली या त्वचेसारखी असते. आता काय असतं की आपल्याला ही जी त्वचा असते या त्वचेवरती आपल्याला का जवळजवळ प्रत्येक ठिकाणी केस असतात किंवा मोठे असतात, काही लव असते, परंतु प्रत्येक केसाच्या मुळाशी स्वेट ग्लँड असतात. स्वेट ग्लँड म्हणजे घामाच्या ग्रंथी. त्याचप्रमाणे ही जी त्वचा इथून एवढ्यापर्यंत जी आलेली असते, तर ती त्वचा म्हणजे इथून का फक्त एवढ्यापर्यंत लव असते कानामध्ये एक प्रकारची, आणि इकडनं पुढे ही जी त्वचा आहे हाडावर ती अगदी पातळ कांद्याच्या का पापुद्रेप्रमाणे असते. फक्त इथे ही जी त्वचा असते ह्याला अशी एक लव असते. आता का त्या ज्याप्रमाणे आपल्या केसांच्या मुळाशी वॅक्स घामाच्या ग्रंथी असतात, त्याचप्रमाणे आपल्या कानाच्या इथे जे लव आहे तर त्याच्या मुळाशी घामाच्या ग्रंथी विकसित झालेल्या असतात आणि त्या ॲक्च्युली मळाच्या ग्रंथी असतात, वॅक्स ग्लँड्स त्यांना असं म्हणतो. त्यातनं कंटिन्युअस वॅक्स हा निघत असतो आणि हा इथे वॅक्स फक्त इथे निघतो, फक्त इथून ते एवढ्या पोर्शनमध्ये, इथे नाही. आता त्या वॅक्सचं कार्य काय असतं? त्याचं एकच कार्य काय की आपण ज्या वातावरणात राहतो त्या वातावरणामध्ये बऱ्याचशा प्रमाणात दूषित कण असतात. दूषित कण म्हणजे काय, धुळीचे कण, परागकण, फंगसचे कण वगैरे वगैरे असे सगळे लहान लहान उडत असतात आणि ते इतके सूक्ष्म असतात की ते आपल्या नुसत्या डोळ्यांना सुद्धा दिसू शकत नाहीत. ते ॲक्च्युली हवेमार्फत आत जायचा प्रयत्न करतात, परंतु हा मळ जो आहे हा मळ त्या सर्व कणांना आकर्षित करतो आणि तो फक्त इथेच रोखून ठेवतो. म्हणजे इकडनं बाहेरून हवेतने ते कण जाताना ती फक्त हवा आत जाते आणि ते कण फक्त इथे राहतात, सगळे कण. आलं लक्षात? हे इथे ह्या एवढ्या पोर्शनमध्ये. आता ते कण तिथे साचले मळासोबत काय की काय होतं बघा, हा जो जबडा आपल्याला आहे आपण जेव्हा तोंड उघडतो, आपण जेव्हा आ करतो, तोंड उघडतो, तेव्हा फक्त हा खालचा जबडा फक्त हलतो. हा जबडा हलत नाही, वरचा जबडा जो असतो का तो स्थिर असतो, हाच फक्त हलतो, हा इकडचा जबडा. तर मग तो जबडा हलल्यामुळे का त्या जबड्याचा हा जो सांधा असतो तो इथे अगदी कानाशी संलग्न असतो, कानाला अगदी जवळ असतो. त्याच्यामुळे हा सांधा बरोबर इथे असतो आणि तो असा हा सांधा आहे, हा असा हलतो आपण हा तोंड उघडताना. आणि मग का तो हलल्यामुळे ही जी त्वचा असते तर त्या त्वचेची आपल्या एका विशिष्ट प्रकारे हालचाल होते आणि मग त्या हालचालीमुळे हे मळाचे कण त्या धुळीच्या कणासकट असे एकानं पुढे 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 सरकतात आणि ते असे बाहेर पडत असतात कंटिन्युअस, आपल्या नकळत, आपल्याला तो पत्ता पण लागत नाही. म्हणजे आपण जेव्हा बोलतो, आपण जेव्हा खातो, ज्या ज्यावेळी ह्याची हालचाल होईल त्या त्यावेळी हे कण हळूहळू मळासकट, मळ आणि त्या ह्याच्या धुळीच्या कणांसकट बाहेर पडत असतात. आलं लक्षात? त्याच्यामुळे जो मळ तयार होतो का तो संपूर्णपणे बाहेर पडलेला असतो. ती एक गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे ही जी स्किन आहे तर त्या स्किनच्या वरचे जे सेल्स असतात, एकदम टॉपचे जे हे असतात सेल्स असतात, सेल्स म्हणजे पेशी, तर त्या ॲक्च्युली मृत होतात आणि त्या इकडनंसुद्धा हळूहळू हळूहळू हळू बाहेर येत असतात. फॉर एक्झाम्पल तुम्हाला मी सांगतो, जर समजा आपण एखादा शाईचा टिपका इथे लावला, पडद्याच्या मध्यभागी इथे लावला आणि आपण जर तो टिपका एक्झॅक्टली एका महिन्याने बघितला किंवा म्हणजे एक महिना सोडा काय 2 आठवड्याने बघितला, तर हा टिपका तुम्हाला बरोबर की इथे दिसेल. ह्याच्यापुढे आपण आणखी 2 आठवड्याने बघितला आता मग तो तुम्हाला इथे जाणवेल. म्हणजे या ज्या पेशी असतात त्या इथे एका पडद्याच्या मध्यभागापासून अशा साईडने अशी यांची हालचाल होत असते वरच्या पेशींची. तर ती हालचाल आणि त्या जबड्याची ह्याची हालचाल, सांध्याची हालचाल, त्याच्यामुळे मळ हा कंटिन्युअस बाहेर पडतो. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची की सर्व लोकांमध्ये का जो मळ तयार होतो तो ॲक्च्युली बाहेर पडत असतो, परंतु नॉर्मल लोकांपैकी 90% लोकांमध्ये की जेवढा मळ तयार होतो तेवढा तो पूर्णपणे बाहेर पडतो. त्यांचे कान वर्षाचे 12ही महिने कोणत्याही क्षणांना का तुम्ही बघितले तर ते क्लीन असतात. फक्त तुम्हाला तिथे फक्त थोडासा मळ जाणवेल, पण आतमध्ये काहीच मळ नसतो. 90% मित्रांनो, 90%. आणि मग जे उरलेले 10% लोक आहेत ते पण नॉर्मल लोक, हां, ॲबनॉर्मल लोक नाहीत, ते पण नॉर्मल लोक, त्यांच्या कानामध्ये मात्र मळ हा अतिप्रमाणात तयार होतो. तर काय होतं, जेव्हा हा मळ अतिप्रमाणात तयार होतो तेव्हा जेवढा मळ बाहेर पडायचं प्रमाण आहे की तेवढा मळ बाहेर पडणारच, परंतु का जो मळ उरतो आता तो उर्वरित मळ इकडनं का हा इकडनं असा का हळूहळू का हा आत ढकलला जातो आणि तो हळूहळू इथे साचतो.
आलं लक्षात? आणि मग तो हळूहळू हळूहळू ओव्हर the period तो एवढ्यापर्यंत साचतो आणि तो साचून कानाची ही जी नलिका पूर्णपणे व्यापायला साधारणतः 9 महिने ते वर्षभर लागतात. आलं लक्षात? ओके. आता का बऱ्याचदा काय होतं का बऱ्याचदा का आम्ही असं बघितलं आहे, हां, आणि एक गोष्ट सांगायची राहिली की हा जो मळ असतो हा मळ बऱ्याच लोकांचा मळ हा वेगवेगळा याचा असतो. म्हणजे ज्याप्रमाणे प्रत्येकाच्या घामाला वेगवेगळा वास येतो त्याचप्रमाणे हा जो मळ असतो का तो कोणाचा कोरडा असतो, कोणाचा चिकट असतो, कोणाचा घट्ट असतो, कोणाचा एकदम असं स्टोनी हार्ड असतो, कोणाचा पिवळसर, कोणाचा तपकिरी, कोणाचा काळपट वगैरे वगैरे. आलं लक्षात? त्याच्यामुळे हा जो मळ असतो हा तो मळ याप्रमाणे असतो. आता का बऱ्याचदा काय होतं की बऱ्याचदा आपण आंघोळ करताना अचानक कानात पाणी गेलं की कान बंद होतो, आता उघडतच नाही. किंवा जर कानात खाज आली आणि जर समजा कोणी बड घातला का बड घालता क्षणीच आपला कान ब्लॉक होतो, बंद होतो. असं का बरं होतं? त्याला एकच कारण असतं की मळ असतो कानामध्ये. तर कानामध्ये हा मळ ऑलरेडी साचलेला असतो आणि त्याच्यामध्ये अगदी छोटीशी फट असते की जोवर इथे फट थोडीशी उरलेली आहे तोवर तो आवाज आपला तिकडनं का त्या फटीतनं आत जाऊन आपल्याला व्यवस्थित ऐकू येतो. पण मग ती फट ज्या क्षणाला बंद होते की ती फट जी असते त्यामुळे आतमध्ये बड घातल्यामुळे तो मळ हा तुम्ही आतमध्ये सरकवताय, त्यामुळे कधी फट बंद झाली किंवा मग पाणी आतमध्ये गेलं, स्विमिंग पूलचं पाणी किंवा आपल्या ह्याला आंघोळ करताना सुद्धा, तर ते पाणी त्या ह्याच्यात गेलं, फटीमध्ये गेलं की ती फट बंद होऊन आपल्याला कान हा पूर्णपणे ब्लॉक होतो. ती एक गोष्ट मी तुम्हाला आताच सांगितलं की त्या बऱ्याच लोकांच्या कानामध्ये हा वॅक्स असतो, तो ॲक्च्युली हार्ड असतो. हार्ड म्हणजे काय, स्टोनी हार्ड, अतिशय कडक असतो. तर काय होतं माहिती आहे, काही काही लोकांमध्ये आम्ही बघितलेलं आहे की हा वॅक्स जेव्हा इथे साचतो आतल्या भागाला, म्हणजे हे जे आहे ना हाड, या हाडाच्या वर हळूहळू का तो साचायला लागतो, तेव्हा तो वॅक्स, त्यांचा वॅक्स नॅचरली हार्ड असल्यामुळे तो इथे जमतो या भागामध्ये आणि तो हे जे हाड आहे त्याला प्रेस करतो, प्रेशर देतो या हाडाला. आलं लक्षात? आता तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो की एखादा लहानसा दगड का जर एका मोठ्या खडकावर ठेवला, लहानसा दगड एका मोठ्या खडकावर ठेवला आणि जर तो आपण दगड एवढा लहानसा आपण समजा 1-2 वर्षाने उचलला का आपल्याला काय दिसतं, जरी का त्या दगडाचं वजन खडकाच्या वजनाच्या मानाने अतिशय नगण्य असलं तरीसुद्धा त्या ठिकाणी आपण जिथे दगड ठेवलेला आहे त्या ठिकाणी तुम्हाला थोडीशी झीज झालेली आढळते. आलं लक्षात? त्याचप्रमाणे जेव्हा इथे वॅक्स खूप साचतो, कडक वॅक्स, हार्ड वॅक्स, तेव्हा हे बोन खाली खचतं आणि हे हाड असं खाली होतं. हा म्हणजे ही जी कॅनल तुम्हाला अशी दिसते ना, असं हाड, ते हळूहळू हळूहळू खाली जाऊन हे असं होतं, असं एक प्रकारची इथे खडगा तयार होतो. आणि नंतर मग तो खडगा तयार झाला काय की ते खचलेलं हाड असतं, ह्याची जी पूड असते, हाड म्हणजे काय कॅल्शियम, तर ती पूड परत जाऊन का त्या वॅक्समध्ये मिक्स होते आणि तो वॅक्स अजूनच हार्ड होतो. हा तर त्या लोकांमध्ये मात्र कानदुखी व्हायची शक्यता असते. तर त्या लोकांमध्ये आम्ही काय करतो का अंडर मायक्रोस्कोप हा कान पूर्ण क्लीन करतो आणि नंतर हा जो खळगा आहे का तो खळगा काय आपण भरू शकत नाही, परंतु का त्या खळग्यामध्ये परत परत नेहमी नेहमी वॅक्स साचायची दाट शक्यता असते. आता जर समजा तुम्ही एखादा प्लेन रस्ता बघितला, रस्ता आणि तिकडनं वारा वाहतोय, तर काय होतं का त्या वाराने का धूळ जी असते ना का ती धूळ ती रस्त्यावरची पूर्णपणे वाहते अशी ना, आपलं एक संघ वाहते. परंतु जर त्या रस्त्याला कुठेही जर समजा एक थोडासा खड्डा असला तर ती धूळ का त्या खड्ड्यात साचते. त्याचप्रमाणे इकडे जर समजा इकडे थोडासा हे असला खड्डा किंवा खळगा तर तिथे ते साचतं परत परत. त्याच्यामुळे त्या लोकांमध्ये विशेषतः 9 ते 10 महिन्यांनी किंवा ॲटलिस्ट वर्षभरात एकदा ENT सर्जनना दाखवून कान क्लीन करून घ्यावा, इस्पेशली तो भाग. ओके, आता तर बरेचसे प्रश्न असतात की कानातला वॅक्स किंवा मळ काढावा की नाही काढावा. तर तुम्हाला मी आताच सांगितलं आहे, काढायची काही गरज नाही आहे. तो वॅक्स का परमेश्वराने आपल्याला अशी अरेंजमेंट केलेली आहे की जेवढा वॅक्स तयार होतो तेवढा तो बाहेर पडत असतो, त्यामुळे आपण तो स्वतःहून कधीच काढू नये, एक गोष्ट. आणि त्या 10% लोकांमध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कदा अति वॅक्स कदा होत असेल, साचत असेल तर त्यांनी ENT सर्जनना दाखवून प्रत्येक वर्षाला तो वॅक्स क्लीन करून घ्यावा. ENT surgeon, कळलं का? आणि कोणी नाही, कारण आमच्याकडे का मायक्रोस्कोप असतो का प्रॉपर इन्स्ट्रुमेंट असतात, त्यामुळे आम्ही एक्झॅक्टली तो वॅक्स विदाऊट पेन आरामात निघतो सगळा व्यवस्थित. आलं लक्षात? ते एक गोष्ट. आता दुसरा प्रश्न की कानात का बड घालावा का आणि ते बड घालून वॅक्स क्लीन करावा का? तर नो. ह्याचं कारण मी तुम्हाला आताच सांगितल्याप्रमाणे बडामुळे तो मळ ॲक्च्युली आतमध्ये ढकलला जातो का आणि त्या बडची साईज एवढी मोठी असते, त्यामुळे तो मळ आतमध्ये ढकलल्या ह्याची शक्यता जास्त असते. ती एक. दुसरी गोष्ट, ते बड सारखा सारखा घातल्यामुळे ही जी स्किन असते ना ती स्किन ना अति उत्तेजित होते आणि त्याच्यामुळे वॅक्स हा आणखीन आणखीन तयार होतो. कळलं? त्याच्यामुळे ती स्किन ॲक्च्युली अशी उत्तेजित करायची काही गरज नसते. तिसरी गोष्ट, इथे जी लव असते ती लव त्या बडने उपटली जायची दाट शक्यता असते आणि तिकडे मात्र आपल्याला फोड होतो आणि इन्फेक्शन होतो आणि त्याला आपण केसतोड म्हणतो. इस्पेशली ज्या लोकांना डायबिटीस आहे त्या लोकांनी तर कानामध्ये अजिबात बड घालू नये, पण त्या लोकांमध्ये कशा प्रकारचे फोड व्हायची दाट शक्यता असते. एक गोष्ट. कान क्लीन कसे करावेत डॉक्टर? हा तर there is no need. हा कान क्लीन करायची काही आवश्यकता नाही, मी तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे. पण तेल घालू का? No no, there is no need. कारण तेलामुळे काहीही फायदा होत नाही आहे. ह्याच्यामुळे काय होतं, उलटं तेल घातल्यामुळे आतमध्ये तो सगळा चिकटपणा राहतो, ती धूळ जाऊन का त्या तेलाला चिकटते, तिथे इन्फेक्शन व्हायची शक्यता असते. तेलामुळे विशेषतः का बुरशी पकडते जर समजा तेल तिथे राहिलं तर. डॉक्टर मी वॅक्स हे ड्रॉप घालू का वॅक्स असला तर? नो. जनरली वॅक्स हे इझिली निघतं. जर तुम्ही ENT सर्जनकडे गेला तर आम्ही ते इझिली काढू शकतो, वॅक्सची ड्रॉप घालायची गरज नसते. एक गोष्ट लक्षात ठेवा की असा जगामध्ये कोणताही वॅक्सचा ड्रॉप नाही आहे. त्याच्यावरती ना मी एक गोष्ट बघितली की वॅक्स डिझॉल्वंट लिहिलेलं असतं. डिझॉल्वंट म्हणजे काय? विरघळणं. तर कोणताही वॅक्स हा ॲक्च्युली विरघळत नसतो. का विरघळणं म्हणजे काय, का आज आपण का पाण्यामध्ये मीठ साखर घातलं तरी विरघळते, तसा वॅक्स विरघळत नाही. वॅक्स हा सॉफ्ट होतो. जर तो वॅक्स हार्ड असला, जर तो आम्हाला काढता येत नसला, मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे कडक वॅक्स, हार्ड वॅक्स, का तो आतमध्ये पडद्याला पण चिकटलेला आहे, त्याच केसमध्ये मात्र आपल्याला हे जे ड्रॉप्स आहेत वॅक्स सॉफ्टनर का ते घालायला लागतं. परंतु 8-10 दिवसानंतर का ते सॉफ्ट झालं की ते आपण इझिली काढून टाकू शकतो. आता डॉक्टर वॅक्स होऊ नये म्हणून काय करायचं, हा प्रश्न जरा विचित्र आहे. विचित्र याच्याकरता की जर समजा कोणी मला विचार की डॉक्टर मला घाम येऊ नये म्हणून काय करू मी, का मला घाम जास्त येतो का तर घाम आला नाही पाहिजे, आणि त्याला काय उत्तर आहे का? नाही. घाम तर येणारच या त्वचेतनं, कोणाला कमी येतो कोणाला जास्त येतो, आलं लक्षात? त्याचप्रमाणे हा वॅक्स हा होतोच. तर वॅक्स हा न होण्यासाठी काय करायचं, तर that is not the proper question. आलं लक्षात? का तर अशी ही वॅक्सची कथा, वॅक्सची गाथा मला खात्री आहे की तुम्हाला नक्कीच आवडलं असेल आणि तुमच्या बहुतेक प्रश्नाला किंवा शंकांचं निरसन झालं असेल. धन्यवाद, नमस्कार.